तुम्हाला कसं काय नाही होत थंडी वाजत एवढी? मला कोयताच घेऊ वाटा नाही हातात. कोयता घेऊ वाटा नाही हातात म्हण.
रप्पा रप्पा हाणायचा नाद नाही करायचा.
काय नाद नाही करायचा.
यावाच लागते मग काय,
हा
यावाच लागतंय.
यावाच लागतंय.
हम्म. कुठून?
हा.
अगस्ती कारखान्याहून.
हा. मी बसू थोडी टायरच जाऊन.
आटेप आता बसायचा वेळ आहे केली.
त्या अशोक भाऊ काय म्हणतोय बघा.
काय म्हणतोय का?
अरे मोठ्याने म्हणून सांग ना.
अहो हा ना,
म्हणा बरं.
नाद करते काय, ऊस तोडायला यावंच लागतंय.
यावाच लागतंय.
हा, क्वांटिटी क्वांटिटी आहे ते.
आता काय आटे, आता काय सांगू तुम्हाला.
लवकर
मारण्याचा गारा असं म्हणत एखाद्या वर्ष राय बरं घरी तो.
मग दुसरी आणावं लागन.
आता पहिल्याच पोरायला भेटणार हाय त्याचे तुम्हाला केव्हा भेटायची दुसरी म्हातारपणाला.
सेकंदला काय होतंय का?
आता शेकड कुठून आणायची?
नाशिक.
का हो तुमचा लय दुसऱ्या बायकोवर डोळा आहे हो.
प्रेम आहे.
तुम्ही कालतच म्हणले.